तर रायगडमधून आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, सर्वत्र आता रायगडमध्ये सुद्धा मतदान उद्या होत आहे, प्रचार थांबलेला आहे, काय उत्साह आहे मतदारांमध्ये?
नक्कीच जगदीश, तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आता उद्या होणार आहे. मतदान केंद्रावर पूर्णपणे यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे. रायगड Lok Sabha मतदारसंघात अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे अशी थेट लढत आहे आणि या निवडणुकीदरम्यान उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून जोपर्यंत प्रचाराची तारीख म्हणजे कालपर्यंत या निवडणुकीत एकामेकावर टीका देखील झाली आणि जोरदार प्रचार दोन्हीकडनं करण्यात आला आणि उद्या यासाठी आता मतदान होणार आहे. मतदान केंद्राची आपण जर दृश्य पाहिली तर या ठिकाणी मतदान केंद्रावर जे यंत्रणा आहे ते आता पूर्णपणे सज्ज झालेली आहे. पोलीस जागता पहारा या मतदान केंद्राबाहेर पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलो जगदीश तर रायगड Lok Sabha मतदारसंघातून 16,88,000हून अधिक जे मतदानाचा हक्क बजावणार आहेत, त्यासाठी 2183 मतदान केंद्राची तयारी करण्यात आलेली आहे आणि 10,000हून अधिक कर्मचारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उन्हाचा तडाखा असल्या कारणाने मतदान करणारे जे नागरिक आहेत ते बाहेर पडणार नाही ही वस्तुस्थिती जरी असली तरी पण प्रशासनाकडून जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. ज्या मतदान केंद्रा बाहेर मंडप बांधलेला आहे त्या ठिकाणी ORS प्रथम उपचार अशा पद्धतीचे किट देखील जगदीश प्रशासन कडून
राजेश, उद्याच्या या मतदानासाठी जोरदार तयारी प्रशासनाकडून केली गेली आहे. धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.